यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत, KRUSHIRAJ MAULI. मित्र, मी राजेंद्र काळे. मित्र, आपण या अगोदरसुद्धा या चॅनलच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांचे यशोगाथा असतील, काही प्रात्यक्षिके असतील, काही वनराई बंधारे असतील याची माहिती तुम्हाला शेअर केली होती. मित्र, आपण आता इगतपुरी तालुक्यातील माणिकखांब या गावामध्ये आहोत. या गावामध्ये साधारणतः पंजाबराव सेंद्रिय शेती अंतर्गत एक प्रोजेक्ट इथं राबवला जातो. त्या प्रोजेक्ट निमित्त इथं आपण ह्या गावातील एक गट आहे, त्या गटाला हे कल्चर आपण दिलं. तर ते आज ते आपण साधारणतः बायोडायनॅमिक कल्चर कसं करायचं आणि त्याचा डेपो कसा करायचा त्याचा डेमो आपण इथं घेतलेला आहे मित्रो. तर तुम्ही पाहिलं असेल याच्यामध्ये साधारणतः याच्यामध्ये S9 हे कल्चर याच्यामध्ये वापरलं जातं आणि हे कल्चर पाण्यामध्ये मिक्स करून त्या प्रत्येक थरला आपण वापरत असतो. साधारणतः या जर कल्चरचं जर म्हणलं तर आपण साधारणतः 4 फूट बाय 6 किंवा 7 फुटाची जागा आपण याच्यामध्ये आधी स्वच्छ व्यवस्थित करून घेतो. त्यानंतर पहिला थर आपण वाळलेल्या काळी कचऱ्याचा देतो आणि त्यानंतर शेणाचा जो थर त्याच्यामध्ये दिला जातो आणि त्याच्यामध्ये हे कल्चर आहे, कल्चरचा थर त्याच्यावर दिला जातो. आणि त्यानंतर परत कल्चर दिल्यानंतर त्याच्यात ओला जो काळी कचरा असेल आपल्याकडे जो अवेलेबल त्याचा दुसरा थर दिला जातो. आणि त्याच्यानंतर परत शेणाचा थर, परत कल्चरचा थर, असे थरावर थर करत जवळजवळ 5 ते 7 थर याच्यामध्ये दिले जातात. आणि ह्या थर दिल्यानंतर महत्त्वाचा विषय असा होता की याच्यामध्ये हे कल्चर जे आहे ते महत्त्वाचं, आपण जे पारंपरिक पद्धतीने जे उकरट्या करायचो त्याच्यातली थोडी मॉडिफाय पद्धत याच्यामध्ये आहे. परंतु याच्यामध्ये आपण हे जरा हाईट पूर्ण झाल्यानंतर याच्यामध्ये आपण शेणाने जसं आपण कलोड लिपतो त्याप्रमाणे पूर्ण हे 4 बाय 7चा जो हे आहे ती जागा ती पूर्ण याच्या लिपून घेतली जाते. आणि मग याच्यानंतर खऱ्या अर्थाने याच्यामध्ये कुजण्याची प्रक्रिया सगळ्या मटेरियल याच्यामध्ये होत असते. आणि साधारणतः व्यवस्थित जर आपण हा डेपो जर केला आणि व्यवस्थितरित्या त्याला लिपलं तर साधारणतः महिनाभरामध्ये 20 ते 30 दिवसामध्ये चांगलं सुंदर असं खत याच्यामध्ये तयार होतं. म्हणजे कमी काळामध्ये चांगल्या प्रकारच्या क्वालिटी खत याच्यामध्ये आपल्याला मिळत असतं. म्हणून या गावामध्ये जे माणिकखांब या गावातील हे सर्व शेतकरी त्या गटाचे शेतकरी पाहिजे, सर्व शेतकऱ्यांची इथं आपण शेती शाळा बी घेतो आणि साधारणतः ही योजना पण राबवत असतो. त्यानिमित्ताने या गावच्या कृषी सहाय्यक जे आहेत मोनिका मॅडम, ते यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्याचप्रमाणे या गावचे जे कृषी पर्यवेक्षक हे महेश सर हे सुद्धा यांचं मार्गदर्शन असतं. त्याचप्रमाणे मंडल कृषी अधिकारी ते सुद्धा याचं जाणून बुजून पर्सनली शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमीच प्रयत्न करतात. त्यांचं सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन याच्यामध्ये असतं. मित्रो, महत्त्वाचा विषय की आता थोडं नवीन तंत्रज्ञानाकडे जाण्याची गरज आहे. आपण उकडे तर करायचो, परंतु हे तांत्रिकदृष्ट्या केलेलं आहे, कल्चर आहे, हे कल्चर आपण सगळ्यांना वापरतं, कमीत कमी वेळामध्ये चांगल्या प्रकारचं खत आपल्या म्हणजे मिळू शकतं. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करेन मित्र, ह्या गटाने केला आहे, परंतु आता प्रत्येकाला ह्या तंत्रज्ञानाकडे जायची गरज आहे. म्हणून ह्या इगतपुरी तालुक्यात नव्हे तर या नाशिक जिल्ह्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील ज्या ज्या शेतकऱ्यांना आता हे कल्चर बायोडायनॅमिक कल्चर किंवा हे जर या प्रकारचं जर खड्डा करायचा असेल, हे जर कल्चर जर तुम्हाला करायचं असलं, प्रत्येकाने ह्या पद्धतीने जर आपण हे तंत्रज्ञान आपण वापरलं तर कमीत कमी वेळामध्ये सर्वांना सुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रकारे खड्ड्यात चांगल्या प्रकारे खत मिळू शकतो. तरी आज या प्रयोगाच्या निमित्त आमच्या मंडळाचे मंडल कृषी अधिकारी रोंगटे साहेब आहे, त्यांनी थोडं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, आपली जी पारंपरिक पद्धत आहे, शेण बाहेर नेऊन टाकायचं, ते शेण परत आपण शेतामध्ये टाकतोय. पण जे शेणखत आपल्याकडे तयार होतंय त्यांनी काय करतोय आपण, जे आपल्या उकिरड्यावर तयार होतंय त्याच्यामधून आपण काय करतोय, गवताचं बी, बरोबर, आणि त्या शेणामध्ये असलेली बुरशी जी पिकाला हानिकारक आहे, त्याची शेतामध्ये आपल्या रोग घेऊन येणार आहे, ती बुरशी आपण आणि गवत टाकण्याचं काम करतोय. तुम्ही लक्षात घ्या, शेणखत टाकलं शेतात गवत फार होतं आहे तुमचे अनुभव. पण ही जी पद्धत आहे याच्यामध्ये काय, कुजणाऱ्या शेतीतल्या ज्या निविष्ट आहेत किंवा शेण असेल तुमचं, हे अतिशय चांगल्या पद्धतीने इथं कुजवलं जातं. याच्यामध्ये काय केलं जातं, हवा विरहित कुजवण्याची प्रक्रिया होते. काळे साहेबांनी सांगितलं 4x7चा आपण डेपो तयार केला, खाली जागा स्वच्छ करून घेतली, ती भिजवली, एक त्याच्यावर भाताचं जे पेंडा म्हणतो आपण तणस, ते टाकलंय, त्याच्यावर शेणखत, त्याच्यावर परत हिरवा पाला, त्याच्यावर परत शेणखत, असं करून आपण हे जे थर लावले हे साधारण 3.5-4 फुटापर्यंत हाईट आहे याची. याची उंची जसं जसं कुजत जाईल तशी खाली होईल. याच्यानंतर आपण काय केलंय, S9 culture जे आहे का कुजवण्याची प्रक्रिया अधिक जोरात किंवा अधिक वेगाने केली जाते आणि चांगल्या प्रतीचं खत याच्या मार्फत आपल्याला मिळतंय. आता याच्यात काळे साहेबांनी सांगितलं ही लिंपलं जाणार, लिंपल्यामुळं काय होणार, आतमध्ये कुजवण्याबरोबर उष्णता तयार होणार, त्या शेणामध्ये असलेली रोगाची बुरशी असेल ती बुरशी तिथं नष्ट होण्याचं मदत होईल. त्याच्यानंतर गवताचं बी असेल, उष्णता तयार झाल्यावर त्याची उगवण क्षमता नष्ट होते मुळात. मग अतिशय दर्जेदार प्रकारचं आपल्याला हे जे खत आहे हे आपल्याला एक 20-25 दिवसांनी मिळणार आहे, जे शेतामध्ये आपण प्रत्येक पिकाला वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांना मी हे आवाहन करतो की शेणखत साधं टाकण्यापेक्षा ह्या पद्धतीचं मॉडिफाईड स्वरूपात, रूपांतरित स्वरूपात बीडी कंपोस्ट डेपो प्रत्येकाने तयार करावा आणि आपलं उत्पादन वाढवण्यासाठी ही छोटीशी प्रयोग किंवा छोटी कृती प्रत्येक शेतकऱ्याने करावं आणि आपलं उत्पादन वाढवावं. धन्यवाद.
हा मित्र, तुम्ही पाहिलं असेल की आपल्याकडे जो जो कचरा आहे, तुम्हाला पाहिलं असेल तुमच्या गायखालचा कचरा असेल, तुमचा बाकीचा रानात निघालेला कचरा असेल, जो जो वेस्टेज कचरा आहे त्याचा सगळ्यात चांगल्या प्रकारे आपण याच्यामध्ये करू शकतो. म्हणून सर्वांनी पुन्हा एकदा विनंती करेन मित्रो, माणिक आमच्या गटाने जो प्रयोग केला आहे तो तसा प्रयोग प्रत्येकाने करायला काय हरकत नाही. तरी पुन्हा एकदा सांगतो की आता ह्या तंत्रज्ञानाकडे सगळ्यांनी वळायला पाहिजे. नमस्कार.
ओके, आता हे लिंपून घ्या. तुम्हाला.